नमस्कार, माझे नाव शुभ्रा अतुल खरात. मुलांनो, आत्ताची मी गोष्ट कथा सांगणार आहे, तिचं नाव आहे श्रीरामाची खारुताई. श्रीराम जेव्हा लंकेमध्ये तयार झाले तेव्हाची ही गोष्ट आहे. लंकेमध्ये जाण्यासाठी पूल बांधायचं असं ठरलं आणि त्यासाठी खूप मोठमोठाले दगड, माती, वाळू, वृक्ष ही सगळी तयारी लागणार होती. श्रीराम वानरसेना ठरल्याप्रमाणे मोठमोठे खडक, वृक्ष असे घेऊन यायला लागले आणि सेतुबंधाचे काम सुरू झाले. हे सगळं एक छोटीशी खारुताई पाहत होती. तिने ठरवलं, आपण पण श्रीरामाला मदत करायची. पण तिने विचार केला की मी एवढीशी छोटीशी, मला काय श्रीरामाला मदत करता येईल? मग तिला एक युक्ती सुचली. तिने काय केलं, मी जवळच्या वाळूमध्ये गेली अन त्या वाळूमध्ये गडागडा लोळू लागली आणि त्यामुळे ती ओली वाळू तिच्या अंगाला लागली. तेव्हा ती तुरु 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 पळायला लागली आणि त्या खडांमध्ये तिचं अंग झटकलं आणि त्या अंग झटकल्यामुळे तिच्या अंगावरची जी वाळू होती ती त्या सेतूमध्ये जाऊन पडली. तिला खूप आनंद झाला की म्हटलं, अरेच्चा, चांगली कल्पना आहे. अशी वाळू आपण आणून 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 पूल चांगलं भक्कम करेल. आणि पुन्हा ती वाळूमध्ये गेली, पुन्हा गडागडा लोळली आणि आली. मग अंग झटकलं, वाळू पडली. ती असं ती सारखं चाललं होतं. हे एक वानराने बघितलं आणि आजूबाजूच्या सर्व वानरांना दाखवलं आणि सगळे ख ख ख हसायला लागले. त्या खारुताईला कळेच ना की सगळे का हसताय. तिने वानरांना विचारलं, वानर दादा, वानर दादा, तुम्ही का हसताय? तर त्यातला वानर म्हणाला, अगं खारुताई, असं जर करत राहिलीस तर हा पूल पूर्ण होणार कधी आणि आम्ही लंकेत जाणार कधी? हा हा हा, कधीतरी वेडपणा करू नकोस. तिला काय काय कधीही पूल बांधलाय का? ती खारुताई थोडीशी हुसमसली. हा सगळा प्रकार श्रीराम दुरून पाहत होते. ते जवळ आले. त्याने त्या खारुताईला हातावर उचलले आणि वानरांना उद्देशून म्हटले, मंडळी, कुठलंही काम मोठं किंवा छोटं नसतं. काम करणारा किती मनापासून कुठल्या उद्देशाने काम करतो यावरून त्याची कामाची महानता ठरते. आता ती खारुताई बघा, तिच्या शक्तीनुसार तिला सुचलं ते तिने केलं आणि त्या प्रत्येक खूप खेपमध्ये अगदी थोडेसे वाळूचे कण जरी सेतूत पडले टाकलं असेल तरी तिच्या शक्तीप्रमाणे तिने या कामाला पूर्णपणे काम करत आहे. तिच्यामुळे तुम्ही तिला हसू नका, उलट तिला काम करू द्या. असं ते ऐकून मात्र खारुताईला एकदम आनंद झाला की म्हटलं, रामराया रामराया, मला पण तुम्ही काहीतरी आशीर्वाद द्या ना. तेव्हा रामरायांनी त्यांच्या कोमल हाता तिच्या पाठीवर हळूच फिरवलं आणि असं म्हटलं जातं बरं का मुलांनो, की खारुताईच्या अंगावरचे जे पट्टे आहेत ना, ते तिला तेव्हापासून तिला मिळाले आहे श्रीरामाचा आशीर्वाद म्हणून. तेव्हा बरं का मुलांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही जरी लहान जरा असला तरी तुम्ही शक्ती कमी असली तरी एखाद्या मोठ्या कामामध्ये हात लावला ना तरी सुद्धा तुमचेही काम 100% श्रद्धा पाहिजे आणि मनापासून ते काम केले पाहिजे. धन्यवाद.